S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र योजनेचा कोवाड महाविद्यालयात होणार शुभारंभ. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या वतीने कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयास आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राला मान्यता प्राप्त झाली आहे. सदर केंद्राचे उद्घाटन शुक्रवारी वीस सप्टेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे होणार आहे. सदर उपक्रम देशात नवीन उद्योजक निर्माण होण्यासाठी केंद्र शासनाने नियोजित केला आहे. तर या कार्यक्रमाला पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार छत्रपती शाहू महाराज, आमदार राजेश पाटील, माजी राज्यमंत्री भरमण्णा पाटील, प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने, तहसीलदार राजेश चव्हाण, सर्वोदय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर ए एस जांभळे, सचिव एम व्ही पाटील हे उपस्थित राहणार आहेत. तरी समाजातील मान्यवरांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन प्राचार्य डॉक्टर एम एस पवार यांनी केलं आहे.